हॅलो फ्रेंड्स, मी प्रतिज्ञा स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलमध्ये सुद्धा. मी देवपूजेसाठी काही साहित्य मागवलं होतं आणि ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे पहिलं पार्सल आहे माझं. यामध्ये मी हे मागवलं आहे, म्हणजे दोन तीन हे आहे बघा. ह्यामध्ये आपण धूप हे करू शकतोय बघा. हे खरं तर ॲक्च्युली मला म्हणजे मिशोवरून मागवताना छोटं वाटलं होतं, पण हे खूप मोठं आहे असं वाटतंय मला. पण बरं झालं एका दृष्टीनं हे जरा मोठंच आलंय. मी साईज छोटी मागवली होती, मला वाटलं होतं छोटं असेल, पण हे मोठे आलंय आणि खूप छान आहे. आणि ह्याच्यावरती असं हे लावायला सुद्धा आहे, पॅक करायला. आणि दिसताना सुद्धा ह्याचा लुक खूप छान दिसतो. कसं होतंय, रोज आपण धूप हे करतोय आणि ते स्टीलचं असेल ना तर इथं भाजलं जात आहे हात, म्हणून हे बघा असं ह्याला हे सुद्धा पॅक करण्यासाठी आहे इथं. माझ्याकडे हे होतं पहिलं छोटं होतं आणि ते थोडंसं खराब झाले, मग म्हटलं दुसरं मागूया. हे बघा ॲक्च्युली हे असं तयार होतंय आणि किती छान वाटतंय बघा, खूप छान आहे. मी ह्यात आज स्क्रू नाही लावलेला सध्या, तो स्क्रू पॅक करून घेते. आणि हे आतून सुद्धा बघा किती छान वाटतंय. हे एक झालं. दुसरं पार्सल माझं आज आलंय, ते बघू काय आहे. हे भीमसेन कापूर आपण रोज संध्याकाळी घरामध्ये हे केलं ना, जाळलं ना, तर घरामध्ये खूप छान असतं. म्हणजे सुख समृद्धी, म्हणजे आरोग्यासाठी भीमसेन कापूर घरामध्ये रोज जाळावा, चांगलं असतं. मग त्याच्यासाठी मी हे मागवलं आणि किती छान आहे बघा, लुक किती छान येतो याचा, खूप छान आहे ना. हे माझ्याकडे नव्हतंच, मी बऱ्याच ठिकाणी बघितलं, मग तेव्हापासून माझा विचार चालू होता हे मागवूया, म्हणून मी आज हे मागवलेले आहे. आणि हे तिसरं ना, हे इच्छापूर्ती कासव आहे. हे कासव छोटं आहे, हे इकडं आपण अक्कलकोट तुळजापूरला गेलो ना तिथून सुद्धा आणू शकतो. मी मागच्या वेळी तिथून आणलं होतं, पण ते 40 दिवसासाठी हे एकदाच वापरायचं असतं. हे कसं याच्यामध्ये ना तुमची काही इच्छा असेल, तुम्हाला कुठली अडचण असेल तर तुम्ही ही ती लाल कागदावर लिहायची आणि ह्या कासवाच्या म्हणजे आतमध्ये ठेवायची आणि 40 दिवसानंतर त्याचं विसर्जन ह्या कासवाचं करायचं असतं, वाहत्या पाण्यामध्ये किंवा नदीमध्ये. म्हणजे एका वेळी एकच कासव वापरायचं असतं. म्हणून मी हे इच्छापूर्ती कासव सुद्धा मागवलेलं आहे. आणि बऱ्याच अजून देवपूजेच्या सहाय्य गोष्टी मागवणार आहे, त्यासुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. बघा लावल्यानंतर किती छान दिसते. आणि मी यामध्ये कापूर सुद्धा टाकलेला आहे.
आत्ताच मी तुम्हाला मिशोवरून मागवलेले माझे पार्सल तुम्हाला दाखवले आणि आत्ता मला करायचे होते खारकेचे लाडू, कारण मागच्या महिन्यात संक्रांतीसाठी घेतलेली खारीक आहे आणि अजून मी एक्स्ट्रा 1 किलो घेतलेली आहे. मग म्हटलं चला ती तुमच्याबरोबर शेअर करूया. मी एवढी खारीक घेतलेली आहे बघा, म्हणजे यामध्ये काळी खारीक आणि पिवळी खारीक अशी आहे, दोन्ही प्रकारच्या खारीक आहेत. आणि इकडे मी खोबरं घेतलेलं आहे, हे खोबरं किसून घेतलंय. आता मी काजू बदाम बारीक करून घेते आणि सगळं हे तुपामध्ये मी तळून घेते. हे सगळं तूप आहे, बघू किती लागेल तेवढं घेणार आहे. आणि इथं कढई ठेवले मी, आता यामध्ये सुरुवातीला खारका भाजून घेते. कढई गरम झाले, त्यामध्ये मी हे तूप टाकून घेते. आता कढई गरम झाले, त्यामध्ये मी तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये खारीक ना त्यामध्ये टाकून घेते. यामध्ये मी सुरुवातीला थोडंसं तूप घेतलं होतं आणि बाकीचं राहिलेलं तूप मी वरून थोडं थोडं असं टाकून घेते, म्हणजे खारका एकसारख्या वरून सुद्धा म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजल्या जातात. ते सगळे खारीक भाजून तयार झाले. आता ड्रायफ्रूटची पावडर सुद्धा करून घेते आणि खोबरं सुद्धा गरम व्हायला ठेवले. इथं खोबरं सुद्धा भाजून झालेलं आहे. थोडंसं भाजायचं खोबरं, कारण त्यातलं मॉइश्चरायझर जाण्यासाठी. इथे मी गुळाचा पाक तयार करायला ठेवलाय बघा. ह्यामध्ये मी थोडंसं तूप सुद्धा घालणार आहे. ह्या कढईमध्ये खारीक भाजलेली सुरुवातीचं थोडंसं तूप होतंच, त्यातच मी गुळाचा पाक करायला ठेवला होता आणि वरून सुद्धा थोडंसं घालते. आपला पाक तयार झालेला आहे. ह्यामध्ये मी लगेच गॅस बंद करते आणि ह्यामध्ये ना हे टाकून घेते सगळं खारकेचं. त्यामध्ये ही ड्रायफ्रूट्स पावडर पण लागलंच टाकते. थोडेसे ड्रायफ्रूटची पूड मी मोठीच ठेवलेली आहे आणि त्यामध्ये हा डिंकसुद्धा बारीक केलेला टाकून घेते. हे लगेच हलवून घेते जरा. आता ह्या गुळाच्या पाकामध्ये ना मी हे सगळं एकदम व्यवस्थित मिक्स करून घेते. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुळाचा पाक व्यवस्थित जमला पाहिजे. जर तुम्हाला गुळाचा पाक व्यवस्थित जमला ना मग लाडू एकदम छानच होणार. हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं ना मी एका भांड्यामध्ये ह्याला खाली काढून घेते, म्हणजे हाताने व्यवस्थित मिक्स करता येईल. अजून खाली काढून घेतले मी आणि इथं थोडीशी वेलची पूड टाकते आणि हे आता हाताने करते. हे गरम गरमच करावं लागतं.
हाताने मिक्स करून झाल्यानंतर ना मी इथं आता लाडू वळायला घेतलेले आहेत. लाडू बघा एकदम छान वळता येतात. खूपच मोठं होतोय. मीडियम आकाराचे लाडू छान होतील. 30-35 लाडू ह्याचा होईल. 1 किलोचं प्रमाण आहे हे. किती छान लाडू झाले. मी आता सगळे लाडू तयार करून घेते या पद्धतीनं. इथं फायनली माझे सगळे लाडू बांधून तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी एकदा मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ इथंच एंड करते. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.